हॅलो, Sindhu's Cooking चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण झटपट तयार होणारे खुसखुशीत आणि तोंडात टाकताच विरघळतील असे तिळगुळाचे लाडू तयार करणार आहोत. Makar Sankranti Special झटपट तयार होतात हे लाडू, एकदम सोपी पद्धत आहे. चला तर मग आपण लाडू बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी एक मोठी वाटी तीळ घेतलेली आहे. हे तीळ जे आहेत ते पॉलिश केलेले पांढरे तीळ नाही आहेत, तर हे ओरिजिनल असे गावरान तीळ आहेत ब्राऊन कलरचे. तर ते तीळ घेतलेले आहेत मी मोठे, साधारण पाव किलोला थोडेसे जास्त असतील. आणि जितके तीळ घेतलेले आहेत ना तितकाच गूळ घेतलेला आहे. गूळ चांगला किसून घेतलेला आहे, काळा गूळ घ्यायचा आहे. एकदम छान असे आपले लाडू तयार होतात. चिक्कीचा वगैरे गूळ वापरायची काहीच गरज नाही. एक चमचा तूप लागणार आहे आणि मी इथे एक साधारण 50 ग्राम शेंगदाणे घेतलेले आहेत. तर इथे मी आता एका कढईमध्ये हे तीळ भाजून घेत आहे. तर तीळ भाजण्यासाठी शक्यतो जाडसर बुडाची अशी कढई किंवा पातेलं आपण घ्यायचं आहे, म्हणजे तीळ छान असे खमंग आपले भाजून तयार होतात. तर जितके छान असे तीळ भाजून घेतले तितकी लाडवाला छान अशी चव येते. तर इथे आपण कमी गॅसवरती तीळ आपले भाजून घेत आहोत. तर व्यवस्थित असे तीळ आपल्याला सावकाश असं भाजून घ्यायचं आहे. तीळ असं चुटचुट उडायला लागले आणि खमंग असा वास यायला लागला की आपले तीळ भाजले असे समजायचे. आता तीळ इथे छान असे भाजलेले आहेत. तिळाचा थोडासा रंग पण बदललेला आहे आणि छान असा वास सुटलेला आहे. तर तीळ आपण एका मोठ्या ताटामध्ये काढून घ्यायचं आहे आणि ते आपण थंड करून घ्यायचं आहे. आपण हे थंड करण्यासाठी फॅनखालीसुद्धा आपण ठेवू शकतो. आणि आता इकडे आपण त्याच कढईमध्ये शेंगदाणे भाजून घेऊया. तर इथे शेंगदाणेसुद्धा आपण छान असं खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. शेंगदाणे व्यवस्थित असे भाजले की त्यावरची साल छान अशी पटकन निघून जाते. तर इथे शेंगदाणेसुद्धा आपण खमंग असे भाजून घेतलेले आहेत. शेंगदाणे भाजून त्यावरचे आपण साली काढून घ्यायचे आहेत. तर इथे शेंगदाण्यावरच्या साली काढून घेतल्या आणि त्याचं जाडसर असं कूट करून घ्यायचं आहे. जास्त बारीक कूट करायचं नाही, खलबत्त्यामध्येच की तसं आपण जाडसर असं भरडून घ्यायचं आहे कूट. तर आता त्याच वाटीने मी ज्या वाटीने तीळ घेतला आहे त्याच वाटीने हा मी किसलेला गूळ घेतलेला आहे आणि आता त्याच कढईमध्ये गूळ टाकलेला आहे. तर गूळ टाकून आपल्याला आता हा गूळ मेल्ट करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम आता थोडीशी वाढवायची आहे आणि मोठ्या गॅसवरतीच आपल्याला गुळाचा असा पाक करून घ्यायचा आहे. सतत असं हलवत राहायचं आहे. तर इथे बघू शकता छान असा पातळ गूळ आपला पाक झालेला आहे. तर त्याच्यामध्ये आपण एक चमचा तूप टाकायचं आहे आणि तूप टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं आणि 2 चमचे पाणी टाकायचं आहे. म्हणजे याने लाडू आपले मऊ आणि एकदम खुसखुशीत होतात आणि तूप टाकल्यामुळे लाडवांना छान अशी चकाकी येते आणि छान असे आपले लाडू चविष्टसुद्धा होतात. आता इथे आपला पाक तयार झाला की नाही ते पाहण्यासाठी एका वाटीमध्ये पाणी घेतले आणि त्यामध्ये आपण काही थोडासा पाक टाकलेला आहे. तर इथे बघू शकता तो हाताला अजिबात चिपकत नाही आणि त्याची अशी गोल अशी गोळी तयार होत आहे. ते अजिबात चिकटत नाही, ते एकदम असं जेलीसारखं तयार झालेलं आहे. तर समजायचं आपला पाक परफेक्ट तयार आहे आणि गॅस बंद केला आहे. आता गरमच आहे कढई गॅस, तोपर्यंतच आपल्याला त्यामध्ये तीळ आणि शेंगदाणे टाकायचे आहेत. शेंगदाण्याचे हे कूट जाडसर करून घेतलेलं आहे, ते टाकून छान असं पटकन आपल्याला मिक्स करायचं आहे. आता ही प्रोसेस एकदम पटापट करून घ्यायची आहे. तर हे मिक्स करून घ्यायचं आहे, गरम आहे तोपर्यंतच. तर इथे बघू शकता छान असं आपलं मिश्रण लाडवाचं तयार झालेलं आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, गरमागरम असतानाच आपल्याला याचे लाडू वळून घ्यायचे आहेत, म्हणजे लाडू फटाफट आपले तयार होतात. तर हाताला पाणी लावून घ्यायचं आहे आणि आपण हे गरम असतानाच याचे लाडू वळून घ्यायचे आहेत. लाडू एकदम झटपट वळले जातात, फटाफट तयार होतात लाडू, काहीच वेळ लागत नाही हे लाडवाला वळायला. तर इथे बघू शकता पटकन हातामध्ये घेतलं की याचा गोल गोळा बनतो आणि हाताला पाणी लावत राहायचं, म्हणजे हाताला चटके पण बसणार नाहीत आणि हाताला हे मिश्रण चिपकणार पण नाही. तर इथे बघू शकता मी किती फटाफट असे लाडू इथे बनवून घेते आणि हे लाडू एकदम पटकन वळले सुद्धा जातात. जर लाडू वळताना चिकट मिश्रण समजा जर जास्त घट्ट असं झालेलं असेल, थंड झालं तर थोडंसं आपण गॅसवरती याला अजून गरम करून घ्यायचं आणि पुन्हा ते सैलसर होतं, मऊ होतं. जास्त गरम नाही, हलकंसं गरम करून घ्यायचं आणि पुन्हा लाडू वळून घ्यायचे. तर इथे बघू शकता पटकन माझे इथे सगळे लाडू वळून तयार झालेले आहेत. कढईला अजिबात लागलेलं नाही, चिपकलेलं नाही. तर इथे छान असे आपले लाडूचं मिश्रणसुद्धा परफेक्ट तयार झालं होतं. तर झटपट तयार झाले इथे तीळ आणि गुळाचे हे आपले पौष्टिक आणि एकदम टेस्टी असे लाडू. आता पुन्हा एकदा हे सगळे वळलेले लाडू परत हातावरती असे गोल गोल असे आपण पुन्हा असे फिरवून घ्यायचे, म्हणजे लाडवांना ना छान अशी चकाकी येते आणि ते छान अजून दाटसर असे वळले जातात. तर इथे बघू शकता मी फोडून दाखवते, एकदम मऊ आणि खुसखुशीत असे लाडू तयार झालेत, म्हणजे एकदम तोंडात टाकताच विरघळतील असे हे लाडू तयार होतात. लहान मुलंसुद्धा खाऊ शकतात आणि मोठे माणसंसुद्धा, म्हणजे ज्यांच्या दाढा जरी खराब असल्या जाता ते सुद्धा खाऊ शकतात. इतके छान चावायला हे मऊसूद लाडू इथे आपले तयार झालेले आहेत अशा पद्धतीने केले तर. ते बघू शकता याचं प्रमाणसुद्धा आपण हे असंच सेम घ्यायचं आहे, म्हणजे आपले लाडू एकदम परफेक्ट तयार होतात. तर बघू शकता आपले लाडू एकदम सुंदर पण दिसायला झालेले आहेत, एकदम छान अशी लाडवांना मार्केटसारख्या लाडवांसारखी अशी चकाकीसुद्धा आलेली आहे आणि झटपट तयार झाले ते तिळाचे आणि गुळाचे लाडू. आपल्याला तिळाचं आणि गुळाचं प्रमाण हे सेम ठेवायचं आहे. सारखंच प्रमाण ठेवलं की एकदम छान असं आपलं प्रमाण व्यवस्थित असल्यामुळे लाडू छान असे खुसखुशीत, मऊ आणि लुसलुशीत होतात. तर कशी वाटली रेसिपी तुम्हाला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. पुन्हा भेटूया एका अशाच छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.